नमस्कार. कृषिक 2025चं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे the farm of the future. म्हणजेच या सेक्शनच्या अंतर्गत AI technology अंतर्गत ऊसाची लागवड केलेली आहे. जनरली जर आपण बघितलं तर ऊसाच्या 17 ते 18 कांड्या असतात, पण इथे AI टेक्नॉलॉजीचा वापर करून 18 ते 32 कांड्या आपण या ऊसाच्या मध्ये पाहू शकतो. कृषी विज्ञान केंद्र इथे जी AI टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, त्याच्यासाठी आता आपण पाहू शकतो की इनोव्हेशन पार्टनर म्हणून ॲग्री पायलट, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या संयुक्त विद्यमानाने इथे AI टेक्नॉलॉजीचा अवलंब केलेला आहे. इथं जाऊन आपण बघूयात की AI टेक्नॉलॉजीचा उपयोग करून कमीत कमी पाण्यामध्ये, कमीत कमी अन्नद्रव्यामध्ये कशा पद्धतीने मॅनेजमेंट करून जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे. चला.
Languages, which can be delivered on their WhatsApp.
They are precisely using irrigation, fertigation.
आपल्याला लगेचच लक्षात येतं. पीक तर अगदी जोमानं आलेलं आहे, फुटव्यांची संख्या पण वाढलेली आहे आणि
पहिल्यांदा आपल्याला हे युनिट बघण्याच्या पूर्वी समजून घ्यायला लागेल की IoT म्हणजे तंत्रज्ञान किंवा बरेच लोक म्हणतात की प्रिसिजन फार्मिंग. तर प्रिसिजन फार्मिंगचा अर्थ असा असतो की आपल्याला ऑप्टिमम इनपुट देऊन मॅक्सिमम आउटपुट काय पद्धतीनं काढायचं आहे, ही जी टेक्नॉलॉजी असते तर त्याला आपण प्रिसिजन फार्मिंग असं म्हणतो.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
मग ते प्रिसिजन फार्मिंगच्या मध्ये कंपोनंट्स आहेत की आपल्याला बिलो the ground म्हणजे रूट झोन असतो, बरोबर आहे. तर रूट झोनचा तर आपण बघितला तर पाणी व्यवस्थापन करणं हे कोणत्याही पिकासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. तर पाणी व्यवस्थापन करत असताना पूर्ण मुळांचा एरिया चांगल्या पद्धतीनं कव्हर व्हावा यासाठी या ठिकाणी सॉईल मॉइश्चर सेन्सर नंबर 1, याला SM1 असं आपण म्हणतो.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
याच्यानंतर पूर्ण हा त्याच्या खाली म्हणजे सर्वसाधारण हा 3 ते 4 इंचाला पहिला सेन्सर ऊसामध्ये बसला.
QR scan करताना अडथळा आल्यास QRचा फोटो घ्यावा व जेव्हा इंटरनेट सेवा उपलब्ध होईल तेव्हा QR scan करावा.
त्याच्यानंतर हा 7 ते 8 इंचावरती परत दुसरा सॉइल मॉइश्चर सेन्सर बसला SM2. याच्यानंतर हे दोन झाले पाण्याचा ओलावा मोजणारे सेन्सर्स जे ऊस पिकाच्या मुळामध्ये आपण टाकले.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
त्यानंतर हे जे आहे हे तापमान, मुळामध्ये जे काय पाण्याचं तापमान राहणार आहे मातीच्या मुळामध्ये, तर त्याचं तापमान मोजण्यासाठी हे वापरलं जातं.
QR scan करताना अडथळा आल्यास QRचा फोटो घ्यावा व जेव्हा इंटरनेट सेवा उपलब्ध होईल तेव्हा QR scan करावा.
तर याचा मुख्य उद्दिष्ट आहे की ऊस पिकाला आपण जे पाणी देत असतो तर ते पाणी ड्रिप जरी आपण करत असलो तरी ते अंदाजे आजपर्यंत पाणी आपण देत आलेलं आहे. तर आपल्याला नेमकं पाण्याची गरज पिकाला ज्यावेळी लागेल त्याच वेळी आपल्याला प्रॉपर पाणी जर द्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हे सेन्सर्स मार्गदर्शन करतात. आणि आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुकपेक्षाही सोपं तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये एक छोटंसं घड्याळ असतं, याच्यामध्ये हिरव्यामध्ये ज्यावेळी काटा असतो त्यामध्ये भरपूर पाणी आहे, तो पिवळ्यामध्ये गेला याचा अर्थ वापसा परिस्थिती आहे, आणि तोच काटा जर लालमध्ये गेला याचा अर्थ जमीन ड्राय झालेली आहे.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा. QR scan करताना अडथळा आल्यास QRचा फोटो
त्याचं एक उदाहरण सांगेन की ऊस पिकासाठी वर्षभरामध्ये सर्वसाधारण 3 कोटी लिटर पाणी हे सर्वसाधारण शेतकरी वापरतो.
व जेव्हा इंटरनेट सेवा उपलब्ध होईल तेव्हा QR scan करा.
आडसालीला 3 ते 3.5 कोटी लिटर पाणी वापरलं जातं. एक सालीचा अर्थ एका वर्षामध्ये निघणारा ऊस, तर याला सर्वसाधारण 2.5 कोटी लिटर पाणी एका वर्षामध्ये वापरलं जातं. पण ज्यावेळी तुम्ही सेन्सरच्या आधारावरती सेन्सरचा अंदाज घेऊन किंवा त्याचा गाईडलाईन घेऊन आपण जे पाणी देतो, याच्यामध्ये आडसाली ऊसासाठी केवळ 2 कोटी लिटर पाण्यामध्ये आपला ऊस खूप चांगल्या पद्धतीने निघतो. याच्यानंतर एक साली जर ऊस असेल तर त्याला फक्त 1.5 कोटी लिटर पाण्यामध्ये आपला ऊस पार पडतो. याचा अर्थ काय आहे की आपण गरजेपेक्षा कमीत कमी 1 ते 1.5 कोटी लिटर पाणी जास्त देतोय. याच्यामुळं पिकांच्या मुळ्या खराब होतात, पिकं अन्नद्रव्य आणि पाणी व्यवस्थित उचलू शकत नाहीत, याच्यामुळे उत्पादन जे काय आहे हे उत्पादन घटतं. आणि याच्याही पेक्षा पुढचं लॉंग टर्ममध्ये आपण सांगायला गेलं तर आज आपण पाण्याची जर क्वालिटी बघितली तर आपण RO किंवा फिल्टरचं पाणी देत नाही आहे. आपल्या पाण्यामध्ये TDS जो आहे तो 1200 ते 1500 आहे सध्याचा. आपल्या पाण्याचा pH म्हणजे पाण्यामध्ये असणाऱ्या चुन्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर तो pH 8 पेक्षा जास्त झालेला आहे. आणि ही परिस्थिती असताना देखील आपण 1 ते 1.5 कोटी लिटर पाणी जास्त देऊन जमीन याच्यामुळे जास्त खराब होत जाते.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
म्हणजे पीक खराब होणं याचबरोबर लॉंग टर्म मध्ये आपल्याला जमीन खूप खराब होते, हे रोखण्यासाठी आपल्याला हे तंत्रज्ञान खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं.
QR scan करताना घड्याळ आल्यास QRचा फोटो घ्यावा व जेव्हा इंटरनेट सेवा उपलब्ध होईल तेव्हा QR scan करा.
याच्यानंतर आज आपण इकडे पुढलं बघू, हे आपण जमिनीच्या खालल्या भागाचं बघितलं तर दुसरी गोष्ट म्हणजे आज रोग आणि कीटकांचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला कोणताही आधार नसतो किंवा कुठल्याही गोष्टीचा, तर रोग आणि किडीचं व्यवस्थापन करत असताना अंदाजे जे आपण करत असतो तर ते अंदाजे न करता वातावरणाचे 12 पॅरामीटर्स हे मेन मायक्रो वेदर स्टेशन आपण या ठिकाणी म्हणतो.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
या ठिकाणी बघू शकताय वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग, पडणारा पाऊस, वाऱ्याचा दिशा, वाऱ्याचं त्याच्यामध्ये तुमचं प्रेशर जे काय आहे, आर्द्रता हवेमधील, ह्या सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये बघितल्या जातात. आणि हे सर्व चालवण्यासाठी इलेक्ट्रिसिटीची गरज नाही आहे, या ठिकाणी सोलार पॅनल आहे. मग ह्या सर्व गोष्टी कशासाठी बघायच्या आहेत तर कोणत्याही पिकावरती येणारा रोग आणि कीड हा विशिष्ट वातावरणामध्येच येत असतो. याच्यामुळे हे हवेतले जे काही 12 पॅरामीटर्स आहेत याचा वापर करून आपल्याला रोगांचा आणि किडींचा अंदाज आपल्या मोबाईलमध्ये 24 तास अवेलेबल केला जातो आणि तो दर 40 मिनिटाला तुमच्या ह्याच्यामध्ये अपडेट केला जातो. म्हणजे तोच डेटा एकदा दिला म्हणजे 24 तास चालतो असं नाही आहे, तुम्हाला तो 40-40 मिनिटाला अपडेटेड डेटा मिळतो. याच्यामुळं आपल्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असतं की बाबा लोकरा मावा येणार आहे का करपा येणार आहे का शेंडाळी येणार आहे, याचं नेमका माहिती असल्यामुळं आपला जो खर्च आहे तो खर्च खूप कमी होतो. इकोसिस्टीम वातावरण जे आपण जास्त स्प्रे करून खराब करायला लागलेलं आहे ते आपल्याला याच्यामधून वाचणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च वाचणार आहे आणि नेमकी कुठली कीड किंवा नेमका कोणता रोग येणार आहे याची आयडिया असल्यामुळं आपण वेळेपूर्वीच त्याचा निर्णय घेऊ शकतो. आपत्कालीन व्यवस्था म्हणजे पावसाचं तुम्हाला पुढल्या 7 दिवसाचा तुम्हाला या ठिकाणी प्रिडक्शन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिळत असल्यामुळं तुम्ही ॲडव्हान्समध्ये त्याचंही नियोजन आपण करू शकतो. अशामुळे एकंदरीतच आपल्या शाश्वत शेतीसाठी आणि आपल्या पिकाचं चांगलं उत्पादन काढण्यासाठी या ठिकाणी तुम्ही जर ऊस बघितला तर तो आज 40 ते 42 कांड्यापर्यंत गेलेला आहे. एक कांडी सर्वसाधारण 5 ते 6 इंचापर्यंत गेलेली आहे. 10 महिन्याचा फक्त ऊस आहे आणि एक्सपेक्टेड यील्ड जर बघितलं तर ते जवळपास 100-150 टनापर्यंत तर या ठिकाणी आपल्याला एक्सपेक्टेड यील्ड आहे. या ठिकाणी सुक्रोज कंटेंट म्हणजे रिकव्हरी जर बघितली तर ते सध्या 14पर्यंत याची रिकव्हरी आहे. आणि हे तंत्रज्ञान वापर न केलेल्या प्लॉटची जर अशी तुलना आपण जर केली तर तोही ऊस सेम 1 मार्च 2024चीच लागवड जरी असली तरी त्याच्यामध्ये कांड्यांची संख्या सर्वसाधारण फरक आहे ना.
आहे, फरक आहे. आणि एवढ्याच अंतर लावायचं, हे अंतर तुम्ही ठेवलंय.
नाही, हे अंतर फक्त आपल्या ह्याच्यासाठी लावलेलं आहे. हे अंतर रेकमेंडेड 5 ते 5.5 फुटाचं आहे. एक डोळा पद्धत आणि 2 फुटावरची लागवड. हे कृषी प्रदर्शन असल्यामुळे आपण या ठिकाणी 7 फुटावरती लावलेलं आहे.
अंतर
एवढ्या अंतरावरती ऊस आपल्याला लागवड करायची नाही आहे.
परवडणार नाही जवळ.
नाही, नक्कीच नक्कीच, पण आपण प्रदर्शनामध्ये याच्याशिवाय बघू शकत नाही, याच्यामुळे ते अंतर आपण केलं आहे. फरक जर बघितला तर या ठिकाणी 30 ते 40% खतांची बचत आहे. वरल्या रोग आणि किडीसाठी आपण जे काही फवारण्या करत असतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बचत आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता वर जो आहे तो आपलं हा पूर्ण डिव्हाइस जो सोलर पॅनलवर चालणार आहे, त्यामुळे ह्याला हा जो डिव्हाइस आहे तो सोलर पॅनल बेस आहे. वर जे आपण दोन बघताय, एक वाऱ्याचा वेग आणि एक वाऱ्याची दिशा, म्हणजे जे आपण स्प्रे घेतोय प्लॉटसाठी ते वाऱ्याचा वेग आणि वाऱ्याच्या दिशावर आपण स्प्रेचे टायमिंग ठरवतोय. आणि त्या ठिकाणी खाली जे तुम्ही पाहताय ते आहे रेनगेज, म्हणजे आपल्या प्लॉटवर पाऊस किती वेळ पडलाय, किती मिलीमीटर पडलाय. तर त्याचा उपयोग कशासाठी आहे, आपण आता सरकारी योजनांचे बघतो पीक विमा वगैरे, आपलं जर नुकसान झालेले आपल्याला प्रूफ करायचं असेल तर त्या ठिकाणी ते रेनगेजचा आपण उपयोग करू शकतो, त्या थ्रू आपण त्याचा डाटा घेऊ शकतो. तर या ठिकाणी खाली आपण जर आला तर त्या ठिकाणी लीफ फिटनेस आहे, म्हणजे पानावर किती तास ओलावा होता, दव किती वेळ सकाळी पडलं होतं. त्यानंतर त्या ठिकाणी पलीकडे लक्सचा सेन्सर आहे, म्हणजे झाडाला सूर्यप्रकाश किती तास भेटला आणि किती वेळ भेटलं ते आपल्याला या ठिकाणून कळणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण खाली आला तर इथे पाहू शकता या ठिकाणी दोन सेन्सर आहेत. एक सेन्सर आहे तो पांढऱ्या मुळीचा सेन्सर आहे जो वर बसतो आणि दुसरा जो सेन्सर आहे तो खालच्या मुळीचा आहे. तर याचा उपयोग यासाठी होतो की आजकाल आपण जे पाणी देतो ते अंदाजे पाणी देतो. या सेन्सरमुळे शेतकऱ्यांचा असा फायदा होतो की आपण जे खत जे वगैरे सोडतोय आपल्या प्लॉटसाठी, तर आपलं रान उपशाला आहे का नाही, जर रान उपशा कंडिशनला असेल तर याचं अपटेक चांगलं होतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं जे खतांचं बचत आहे या ठिकाणी चांगलं होतं. आणि याची जर प्राइस जर म्हणला तर मेन युनिट याची प्राइस आहे 40,000. एक डिव्हाइस हे 2 किलोमीटरचा एरिया रेडियस हवामान आणि रोगकीड कॅप्चर करतं. जर तुमचे प्लॉट जर बदललेले असतील तर त्यासाठी तुम्हाला स्पेशल इरिगेशनचे सेन्सर बसवावे लागतील. तर इरिगेशनची किंमत आहे 20,000 रुपये आणि मेन डिव्हाइसची किंमत आहे 42,000 रुपये.
कोणतं कॅरेक्टरमध्ये असतं कटिंगला आणि सालीवरती असतं रेट वगैरे त्याचं सेटिंग.
शेल्फ लाईफ कोणाची जास्त आहे?
सेटिंग सेटिंग फक्त थोडं.
आज आपण इफको कंपनीचा नॅनो युरिया आणि नॅनो DAP, IFFCO कंपनीनं नॅनो टेक्नॉलॉजी जगात प्रथम आणलेली आहे. ही नॅनो टेक्नॉलॉजीमुळं जे आपल्या पर्यावरणातील प्रदूषण आहे ते कमी होतं आहे आणि ह्याचा जो खर्च आहे, युरियाचा खर्च आहे, साधारण आपली युरियाची बॅग ही 270 रुपयाला भेटते आणि ही आपल्याला बॉटल 225 रुपयाला भेटते आणि सबसिडीचा विषय वेगळाच आहे. त्यामुळं हे कमी पैशामध्ये जास्त इफिशियन्सी आहे. आणि आपण साधा युरिया जर टाकला एका पोत्याचा तर ते 5 ते 7 दिवसच राहतो आणि हा जर युरिया फवारला तर आपल्याला 28 ते 30 दिवस राहतो. आणि ह्याच्यामुळं काय होतंय, आपल्या जमिनीची धूप होत नाही आणि पर्यावरणाचा समतोल राखला जातोय. आणि नॅनो टेक्नॉलॉजीमुळं काय होतंय, फक्त पानातच हे साठवलं जातंय, त्यामुळे ह्याचं प्रदूषण कमी होतंय, त्यामुळं आपली जमीन सुपीक राहते आणि ह्याची इफिशियन्सी जास्त आहे आणि गव्हर्नमेंटचा फायदा आहे. ह्याचा ट्रान्सपोर्ट खर्च आहे, जो वाहतुकीचा खर्च आहे तो पण कमी आहे. त्यामुळं सर्वांनी नॅनो टेक्नॉलॉजी यूज करून आणि नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये नॅनो DAP पण आहे. हा ड्रोन आहे, हा ड्रोन 7 मिनिटामध्ये एकर फवारतो आणि ह्याला फक्त पाण्याची बचत होते, औषधाची बचत होते. 10 लिटरमध्ये एकर होतो 7 मिनिटामध्ये, म्हणजे इथं आपल्याला लेबर खर्च आहे तो पण कमी होतो. त्यामुळे सर्वांनी नॅनो टेक्नॉलॉजीचा उपयोग करून ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी करावी. धन्यवाद.
नमस्कार सबको, व्यूअर्स को और कृषिमय टीम को। ये मैं आयुष्मान मिश्रा, मैं कंट्री मैनेजर हूँ KWS का। KWS 1856 की कंपनी है और वर्ल्ड की fourth biggest seed production company है और फर्स्ट टाइम हम लोग इंडिया में एंटर किया है बीट, शुगर बीट के सीड के साथ। तो शुगर बीट हम लोग महाराष्ट्र में प्रमोट कर रहे हैं क्योंकि यहाँ पे शुगर प्रोडक्शन एक बहुत मेजर इकोनॉमिकल वैल्यू होल्ड करता है। तो शुगर बीट भी शुगर प्रोडक्शन के लिए बहुत इंपॉर्टेंट हो सकता है। ये एक एकड़ में लगभग 25 टन का प्रोड्यूस देता है और उसमें ऑलमोस्ट 20% शुगर निकलता है। तो कहा जाए तो अराउंड 6.5 टन का ड्राई मैटर निकलता है पर एकड़ में। इसको लगाने के लिए शुगर केन के कंपेरेटिवली 50% लेस वाटर यूज़ होता है और ये 5 महीने में तैयार हो जाता है। शुगर जब हम शुगर केन से कंपेयर करें तो 11 से 18 महीने के बावजूद ये 5 महीने में तैयार हो जाता है। ये रबी क्रॉप सीज़न है तो इसको अक्टूबर में लगाते हैं और मार्च में इसका हार्वेस्टिंग होता है। ये एक बहुत महत्वपूर्ण क्रॉप है क्रॉप रोटेशन के लिए और सॉइल रेजुविनेशन के लिए। इसका जो टैप रूट है वो ऑलमोस्ट 10 फीट तक अंदर जाता है और नीचे के न्यूट्रिएंट्स को लीच इन करके टॉप सॉइल तक लेके आता है। तो अगर आप इसको रोटेशन में भी लगाते हैं तो आपके आने वाले क्रॉप्स की यील्ड बहुत ज़्यादा मात्रा में इंक्रीज़ हो सकती है। इससे हम लोग यहाँ पे फॉडर के लिए, चारे के लिए, अगर हम इसको गाय के चारे में बोले तो उसमें 20% अगर हम फीड में मिक्स करें तो गाय का प्रोटीन ऑलमोस्ट 0.5% तक इंक्रीज़ हो सकता है। प्लस इसको खाने से गाय का पैलेटिबिलिटी, पैलेटिबिलिटी का मतलब होता है उसका टेस्ट, इसका टेस्ट इतना मीठा और इतना स्वादिष्ट होता है कि गाय इसको बहुत चाव से खाती है। तो अगर आप इसको फीड में मिक्स करेंगे तो गाय बहुत पसंद से इसको खाना पसंद करेगी। तो इसको हम लोग इंडिया में फॉडर के लिए, शुगर प्रोडक्शन के लिए और एनर्जी प्रोडक्शन के लिए, बायो इथेनॉल प्रोडक्शन के लिए प्रमोट कर रहे हैं। अभी हम लोगों ने इसका ट्रायल आपके आसपास लगाया है। ये पौधे अराउंड 2.5 महीने के हैं, 5 महीने में हमारे पास इसका रिजल्ट आएगा और कमिंग सीजन में हम लोग इसको इंडिया में बाय बैक करने के लिए स्ट्रैटेजीज बना रहे हैं, इसका मार्केट क्रिएट कर रहे हैं। तो ये है क्रॉप। Thank you.
नमस्कार. आतापर्यंत आपल्याला जनरली नॉर्मल टोमॅटो माहिती आहे, पण आता आपण इथं कृषी विज्ञान केंद्र इथे आयोजित केलेलं कृषी एक्झिबिशनमध्ये आहेत. आता इथे आपण पाहू शकतो की टोमॅटोच्या वेगवेगळ्या व्हरायटी. आता इथे पाहू शकतो समोर की जी येलो चेरी व्हरायटी आहे. त्यानंतर चेरीमध्येच हे रेड चेरी टोमॅटोची व्हरायटी आपण इथे पाहू शकतो. यासोबतच भोपळा आपण बघितलेला आहे, पण भोपळ्यामध्येच ही पंपकिन टोमॅटो अशी व्हरायटी आहे की जो हुबेहूब भोपळ्यासारखा दिसतोय, आपण इथं बघू शकतोय.
आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॅक टोमॅटो, की याची रोगप्रतिकार शक्तीही जास्त आहे आणि न्यूट्रिएंटची मात्रा जी आहे ती नॉर्मल टोमॅटोपेक्षा याच्यामध्ये जास्त आपल्याला आढळून येईल. चवळी तर बघितलेले, पण आता आपण इथं एक्झिबिशन मध्ये पाहू शकतो की हे बोंबील चवळी आपण इथं पाहू शकतो की याची लांबी बघू शकता, माझ्या हाताच्या एवढी याची लांबी आहे.
ॲग्रोस्टारचा जानकी भेंडी ही एक बाजारातली खूप प्रचलित असा वाण आहे. जानकीची खासियत अशी की याचं जे फळ आहे तर त्याचा हिरवेगारपणा जो आहे तर तो एकसारखा आहे, म्हणजे अगदी फळाच्या टोकापासून देठापर्यंत पूर्ण हिरवगार फळ आहे. आणि ही भेंडी योग्य पक्वतेच्या अवस्थेच्या पुढे जरी गेली तरी तो कोवळेपणा जो आहे तो फळामध्ये टिकून राहतो. या भेंडीची खासियत म्हणजे हिला फुटव्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे फळ लागण्याचं किंवा फळधारणा जी तर ती प्रचंड आहे, यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन मिळतं. भेंडीवर तुलनेने कीड रोगाची समस्या खूप कमी प्रमाणात येते आणि त्याचमुळे या भेंडीला जो काही प्रतिसाद आहे गेल्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांचा प्रचंड आहे.
आपल्याकडे ऊसाचा फुटवे काढण्याची एक समस्या राहते, तर ऊसाच्या फुटव्यासाठी आपण शुगरकेन स्पेशल नावाचं एक प्रोडक्ट आहे. फुटवे, काळोखी आणि पाती जे ऊसाचं पान आहे त्याला रुंद करण्याचं काम शुगरकेन स्पेशल करतं. जर तुम्ही 1261 सोबत याची आळवणी केली तर खूप छान रिझल्ट ह्याचे बघायला मिळतात. याच्या दोन आळवण्या तुम्ही करणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर एक संचार नावाचं एक प्रोडक्ट आहे, यामध्ये जवळजवळ 500 करोड जीवाणू आहेत. हा संचार तुम्ही जर वापरला तर खतांची उपलब्धता, जी काही खतं तुम्ही टाकताय रासायनिक खतं, त्याची उपलब्धता होईल. कुठल्याही रासायनिक खताबरोबर सोबत हे चालतं. त्यासोबत भूमिका एक प्रोडक्ट आहे जो सफेद मुळांची, पांढऱ्या मुळीची वाढ करून उपलब्धता जी खतांची आहे ती करण्यास मदत करते. तर हे प्रोडक्ट तुम्हाला आपल्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये वापरणं गरजेचं आहे, जेणे
आपण बैल तर पाहिलेला आहे, पण आता आपण इथं एक्झिबिशन मध्ये इलेक्ट्रिक बैल असं इक्विपमेंट आपल्याला इथं दिसतंय. नेमकं काय आहे इक्विपमेंट आणि त्याचे फीचर्स काय आहेत, आपण ते जाणून घेऊया.
नमस्कार.
जर स्प्रेइंग करायचं असेल तर त्याच्यासाठी मशीनचा यूज केला जातो. अजून या मशीनचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर एका तासामध्ये 5 ते 6 एकरचा एरिया कव्हर करता येतो. जर काही शेतकरी मित्र बिझनेसच्या हिशोबाने बघत असतील तर ते ह्या मशीन
आपल्याला उच्च पदावरती आपली प्रगती करतं असं गोधन या ठिकाणी समोर बंधू भगिनीचं
भेटतो पंढरपूरला.
आता आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत, त्यामध्ये वरचं जे शेळ्यांची विष्ठा आहे ते खाली कोंबड्यांना आणि कोंबड्यांची विष्ठा माशांना खाद्य म्हणून मिळते. आणि या शेती प्रणालीचा फायदा म्हणजे की टिकाऊ शेती होते आणि या ह्याच्यातून एक चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना मिळू शकतं.